दादा, आता प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा. शेवटच्या क्षणामध्ये काय लोकांचा प्रतिसाद कसा वाटतो आज तुम्हाला?
प्रचंड प्रतिसाद वाटतो मला, कारण ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. कारण या निवडणुकीमध्ये असणारे मुद्दे, विरोधकांनी मांडलेले मुद्दे आणि आपल्या लोकांनी मांडलेल्या मुद्द्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक आहे. एका बाजूला जिल्हा परिषदेचा मी लोकांना शाश्वत विश्वास दिला की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनेक योजना मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. रस्ते असू द्या, वीज असू द्या, शाळा असू द्या, शाळेचं कंपाऊंड असू द्या, बिबट्यापासूनचं संरक्षण असू द्या किंवा शासनाच्या ज्या ज्या विधवा परितक्त्यापासून किंवा आधार कार्डांपर्यंत ज्या योजनेची लोकांना गरज आहे ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेन. मी स्वतः त्यांचे फॉर्म भरेन, तुम्हाला त्याचा लाभ मिळवण्यापर्यंत मी पात्र करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करीन. हा शाश्वत विश्वास किंवा क्षारयुक्त पाणी झालेलं आहे त्याच्या लोकांना फिल्टरचे प्लॅन्ट, RO plant लोकांच्या वाडी वस्तीवर निर्माण झाले पाहिजे. या मूलभूत गरजा लोकांना, माझ्यावर लोकांनी विश्वास ठेवला आणि तो करण्याचा प्रयत्न लोकांना वाटतंय दादा पाटील फराटे हे निश्चित करते. एक शब्दाचा पक्का आहे, अजितदादांचा वादा जसा आहे तसा हा माणूससुद्धा आमचा शब्दाचा पक्का असणार आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये ही संपूर्ण निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. आणि माझ्यावर जे विरोधक आरोप करतात, घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद आहे, दरवेळेला तो मुद्दा काढतात आणि म्हणजे आम्ही मुद्दा काढतो. आम्ही त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, कारखाना चालू करा, हा मुद्दा संपून जाणार आहे. जोपर्यंत निवडणुकीमध्ये कारखाना चालू होत नाही तोपर्यंत हा मुद्दा निवडणूक असली तरी येणार आणि निवडणूक नसली तरी येणार, कारण ही सरकारच्या योजनेवर न चालणारी आहे. ही लोकांच्या प्रपंचाची निवडणूक आहे. ऊस तोडावा लागतोय आणि ऊस गाळला पाहिजे या भूमिकेतून आहे. लोक इतकं त्रस्त झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे त्याचं उत्तर नाही. म्हणून निवडणुकीत भांडवल करतो आम्ही साखर कारखान्याचं, असं अजिबात नाही. कारखाना चालू झाला पाहिजे ही अजितदादांची इच्छा होती, तीच माऊली आबा कटकेंची, तीच माझी आहे. त्याच्यामुळं घोडगंगासुद्धा साखर कारखाना आम्ही चालू करणार याच्यात काही तीळ मात्र शंका नाही. हाही दृढ विश्वास आम्ही लोकांना दिलेला आहे. परंतु अजितदादांच्या अकाली जाण्याचा आम्हाला खऱ्या अर्थानं एक नेता गमावल्याचं दुःख आहे. परंतु दादांचा शब्द आहे आम्हाला की ह्या निवडणुकीमध्ये कसल्याही परिस्थितीत तू निवडून आला पाहिजे, तुझ्याबरोबरचे सवंगडे निवडून आले पाहिजे. मी तुला शब्द दिलेला आहे, त्याच्याप्रमाणे आम्ही खऱ्या अर्थानं उभं राहिलो. म्हणून माऊली आबा कटकेसुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागं पाडासारखा उभा राहिला. सगळे ताकद आणि सगळे परिस्थितीमध्ये आमच्याबरोबरीनं माऊली आबा खऱ्या अर्थानं कालच दौरा करून गेले. 14 गावांचा त्यांनी दौरा केला आणि त्यांनी विश्वास दिला की जरी दादा गेले तरी कुठलाही निधींची कमतरता मी तुम्हाला पडू देणार नाही. जो विश्वास आम्हाला त्यांनी दिला, मतदारांना सुद्धा तो जाणवला. अशा प्रकारची ही निवडणूक सध्या चालू आहे. परंतु मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, कपबशी आणि छत्री याचा प्रचार अहोरात्रपणे कार्यकर्ते करतात.
कमी वेळेमध्ये मी अजून काही वाडी वस्तीवर आणि काही गावांना गेलो सुद्धा नाही, तरी तिथालची माणसं मला येऊन भेटतात, दादा पाटील तुम्ही आता काळजी करू नका, लय वर्षे तुम्हाला संघर्ष झाला, 35 वर्षाचा संघर्ष तुमचा वायाला जाणार नाही. ही भावना लोकांच्या चेहऱ्यावर मला सातत्यानं जाणवते. मी प्रत्येकाचा चेहरा वाचतो, त्याच्यामध्ये मला विजयी करून देईल हा विश्वास मला आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना निश्चित झालेला आहे. एवढंच मी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आणि या भागातले रस्ते असू द्या, इतके प्रचंड रस्ते खराब असू द्या, परंतु लोकांना कोणी विश्वासात घेऊन सांगितलं नाही. आनंद रस्ते असू द्या, ह्या सगळा निधी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करेन. माझ्या आयुष्यातला जो मी प्रामाणिकपणा जपला आहे तो मी शेवटपर्यंत लोकांनाही जपेन आणि प्रामाणिकपणाही जपणार असा लोकांना मी विश्वास दिलेला आहे. म्हणून लोक निश्चित कपबशी आणि छत्रीच्या पुढचं बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना विक्रमी मताने विजयी करून सेवा करण्याची संधी देतील असा आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. निश्चित 100% आम्ही विजयी होणारच हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं आपल्या माध्यमातून देतो. जनतेचे मानावे तेवढे धन्यवाद थोडे आहे. मी प्रचाराला गेलो नाही, वेळ गेलाय तरी लोक माझी वाट न पाहता प्रत्येकजण दादा पाटील आहे असं समजून जो प्रचार करतायत याच्यासारखा माझ्या आयुष्यातला वेगळा आनंद म्हणजे एक वेगळा अनुभव मी खऱ्या अर्थानं अनुभवतोय. मी अनेक निवडणुका लढलो, पराभूत झालो, परंतु ही निवडणूक मात्र आगळी वेगळी निवडणूक माझ्या राजकीय जीवनात मला जाणवती. म्हणून लोकांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि तो मात्र सत्यात उतरवण्यासाठी उद्याच्या 7 तारखेचं मतदान आहे, 9 तारखेला निकाल आहे आणि तो निकालामध्ये लोक निश्चित दाखवून दिली असा लोकांनी मला विश्वास आणि शब्द दिलेला आहे आणि तो सार्थ ठरवतील असं मी या निमित्तानं आपल्याला सांगतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.